जिगरबाज राजू कुंभार याचे कौतुक करावे तितके थोडेच. मानकापूर ग्रामपंचायत सदस्य धडाडीचा करारी बाणा, अनेकांचा आधारवड श्री राजू कुंभार तोंदले या युवकाने ग्रामपंचायत सदस्यपदाच्या काळात अनेक प्रश्नांची उकल केली असून अनेक प्रश्नांना उत्तरे मिळवून दिली आहेत. राजू कुंभार यांच्या धडपडीमुळे मानकापूर गावातील सरकारी दवाखान्याचा प्रश्न सुटला असून गावासाठी दूधगंगा नदीचे पाणी सुद्धा मिळवून देण्यासाठी राजू कुंभारचा मोठा वाटा आहे. ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचाराला सळो की पळो करून सोडणारा राजू कुंभार हा युवक समाजासाठी एक आशेचा किरण असून सध्या गावातील गोरोबा कुंभार मंदिर अर्धवट असलेलं बांधकाम पूर्णत्वास लावावे यासाठी धडपड चालू आहे. कमी तेथे आम्ही या वृत्तीने चालणारा राजू कुंभार कोणत्याही कामासाठी, कोणत्याही लोकांच्यासाठी सतत प्रयत्नशील असतो. मात्र हे सर्व करत असताना राजू कुंभारचे सुद्धा पाय धरून ओढणारे अनेक नेते आहेत. त्यातीलच काही नेत्यांनी राजू कुंभार यांच्या घरी भावाभावात तेढ वाढवले, मात्र राजू कुंभार असल्या कारस्थानाला बळी पडत नाहीत. अशा या शांत, संयमी, कर्तृत्ववान, धाडसी युवकाला आजपर्यंत अनेक संघ संघटना, सामाजिक संस्था यांच्याकडून राजू कुंभार यांना अनेक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेलं आहे. अशा या जिगरबाज राजू कुंभारला गोरगरिबांचा आशीर्वाद असून समृद्धपणे विकास व्हावा यासाठी लढवय्या राजकुमार याला पाठबळ मिळावे हीच अपेक्षा. राजू कुंभार याच्या धाडसाला आणि कर्तृत्वाला Hirkani News परिवाराकडून कायमच साथ मिळाली असून यापुढेही राजू कुंभारच्या मानकापूर व परिसराच्या विकासासाठी हिरकणी न्यूजची अखंडपणे साथ राहील, असे स्पष्ट मत हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक श्री गणेश वायकर यांनी व्यक्त केले. हिरकणी न्यूजसाठी बबन जामदार, मानकापूर.